10 तारखेला साधारणतः 4:30चा टायमिंग झाला होता. नंदिता BAचा पेपर देण्यासाठी गेली होती. 4:30 वाजेपर्यंत ती घरी यायला हवी होती, पण 4:30 वाजून गेले तरी देखील नंदिता घरी आली नव्हती. 4:30ला नंदिताचा तिच्या आईच्या मोबाईलवरती फोन आला. ती फोनवरती फक्त दोनच शब्द म्हटली, आई आई. दोन शब्द बोलल्यानंतर नंदिताचा फोन कट झाला. या दोन शब्दावरून कोणी कोणताही अंदाज लावू शकत नाही, पण एका आईला पूर्णपणे ठाऊक असतं तिचा मुलगा किंवा मुलगी कोणत्या तरी अडचणीत आहे. नंदिताचा असा आवाज ऐकून आई पूर्णपणे घाबरली. तिने लगेचच नंदिताच्या वडिलांना फोन केला आणि फोनवरती जे काही घडलं ते सर्व काही सांगितलं. नंदिताच्या वडिलांनी लगेचच फोन कट केला आणि नंदिताची मैत्रीण कश्मीना हिच्या वडिलांना फोन केला, कारण की कश्मीनाचे वडील नंदिता आणि तिला दोघांनाही कॉलेजवरून घरी घेऊन येणार होते. नंदिताच्या वडिलांनी लगेचच कश्मीनाच्या वडिलांना फोन केला, पण त्यांनी एकही फोन उचलला नाही. त्यामुळे घाबरलेले नंदिताचे वडील लगेचच आपल्या मोठ्या मुलाला घेऊन नंदिता ज्या कॉलेजवरती पेपर देण्यासाठी गेली होती त्या कॉलेजकडे निघाले. नंदिताचे वडील, तिचा भाऊ कॉलेजवरती चाललेच होते. त्याच दरम्यान त्यांना एक फोन आला. फोनवरती सांगण्यात आलं, तुम्हाला देमाजी हॉस्पिटलमध्ये अर्जंटमध्ये यावं लागेल. नंदिताचे वडील आणि तिचा भाऊ जेव्हा हॉस्पिटलमध्ये आले त्यांना दिसलं त्यांच्या मुलीची मैत्रीण कश्मीना आणि तिचे वडील दोघंही जखमी अवस्थेमध्ये हॉस्पिटलच्या बेडवरती पडलेले होते. नंदिताचे वडील विचारणारच होते काय झालं, तेवढ्यातच कश्मीनाच्या वडिलांनी सांगितलं दोन्ही मुली पेपर देऊन आल्यानंतर बाहेर काय घडलं. 10 तारखेला नंदिताचा BAचा पेपर होता. त्यामुळे नंदिताचे वडील तिला तिची मैत्रीण कश्मीनाच्या घरी सोडायला गेले. कश्मीनाच्या घरी गेल्यानंतर कश्मीनाचे वडील दोन्ही मुलींना कॉलेजवरती पेपरसाठी घेऊन गेले. दोन्ही मुलींचा पेपर संपेपर्यंत कश्मीनाचे वडील कॉलेजच्या बाहेरच वाट पाहत राहिले. पेपर साधारणतः 3:30 वाजता संपला. 3:30 वाजता दोन्ही मुली बाहेर आल्यानंतर कश्मीनाच्या वडिलांनी बाजूलाच असलेल्या ST स्टँडजवळ त्यांना नाश्त्यासाठी नेलं. दुपारचे साधारणतः 4चा टायमिंग झाला होता. कश्मीनाचे वडील गाडी पार्क करतच होते, तेवढ्यामध्येच एका मुलाने त्यांच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला केला. डोक्यामध्ये हेल्मेट घातलेलं होतं म्हणून समोरच्या मुलाने जो वार केला होता तो त्यांच्या डोक्यावरती न लागता त्यांच्या छातीवरती लागला. आपल्या वडिलांवरती कोणीतरी वार केला हे पाहून कश्मीना आणि नंदिता या दोन्ही मुली तिकडे धावून आल्या, पण त्या मुलांनी कोणताही विचार न करता कश्मीना आणि नंदिता यांच्यावरती देखील त्या धारदार शस्त्राने हल्ला केला. नंदिता, कश्मीना आणि कश्मीनाचे वडील तिघही जण रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळले. त्यामध्ये सर्वात जास्त वार केले होते ते नंदितावरती. तिच्या डोक्यामध्ये 2 वार करण्यात आले, छातीवरती, अंगावरती असे जवळपास एकूण 8 वार झाले होते. कश्मीना आणि तिचे वडील हे दोघंही या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाले. त्या मुलाने वार केला होता तो मुलगा थांबायचं नाव घेत नव्हता, आणखीन त्यांच्यावरती वार करण्याचा प्रयत्न करत होता. पण ही घटना 4च्या दरम्यान घडली होती, तेही ST स्टँडच्या बाजूला. ओरडाओरडण्याचा आवाज येताच लोकांनी घटनास्थळी धाव घेतली.
लोक आपल्याकडे येत आहे हे पाहून तो मुलगा तिथून फरार झाला. त्या मुलाने नंदिता, कश्मीना आणि तिच्या वडिलांना भयंकर पद्धतीने मारलं होतं, म्हणून लोकांनी तात्काळ त्या तिघांनाही जवळच्याच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर कश्मीना आणि तिच्या वडिलांवरती उपचार झाला, कारण की त्यांना जास्त गंभीर जखमा झाल्या नव्हत्या. नंदिता हिच्यावर मात्र खूप जास्त वार झाले होते. तिची तब्येतही खूप जास्त सिरियस होती. नेमकं या तिघांबरोबर काय घडलं यासाठी पोलिसांनी कश्मीनाच्या वडिलांचं स्टेटमेंट घेतलं. इकडे नंदिताचा वडील, तिचा भाऊ दोघंही हॉस्पिटलमध्ये आले होते. त्यांनी नंदिताच्या आईला हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं. डॉक्टरांनी सांगितलं, नंदिताच्या डोक्याला गंभीर जखम झाली आहे, त्यामुळे ती कोमात गेली. आम्ही तिला पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत. पण नंदिताचा दुसऱ्याच दिवशी हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. ज्या मुलीला आईवडिलांनी लहानपणापासून एकदम लाडाने सांभाळलं, तीच मुलगी आज त्यांच्या डोळ्यासमोर मृत अवस्थेमध्ये होती. नंदिताचा जेव्हा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला, सर्वांनाच हादरा बसला. तिच्या डोक्यावरती 4 गंभीर जखमा होत्या, छातीवरती 2 जखमा होत्या, पाठीवरती 2 जखमा होत्या. धारदार शस्त्रांनी तिच्या डोक्यावरती 4 जे वार केले होते त्यामुळे ती कोमात गेली होती आणि त्यामधूनच तिचा मृत्यू झाला होता. पण खरं सत्य तर आता इथून पुढे बाहेर येणार होतं. कश्मीना आणि तिच्या वडिलांचा जीव तर वाचला, पण नंदिता हिचा जीव गेला होता. त्या दिवशी नंदिता आणि कश्मीना या दोघींचाही पेपर संपल्यानंतर कश्मीनाचे वडील जेव्हा त्यांना स्टेशनच्या बाजूला असलेल्या कॅन्टीनजवळ खाण्यासाठी नेत होते, त्या दिवशी अचानक एक तरुण मुलगा येतो, तिघांवरती सपासप वार करतो. तिथला आरडण्या ओरडण्याचा आवाज ऐकतात लोक तिथे जमा झाले. एका तरुण मुलाच्या हातामध्ये धारदार शस्त्र होतं. तो लोकांना धमकी देत होता, माझ्याजवळ कोणी आलं तर मी सगळ्यांना मारेल. त्यामध्ये काही लोकांनी पोलिसांना अगोदरच फोन केला होता. पोलीस देखील घटनास्थळी काही मिनिटात दाखल झाले. पोलिसांनी त्या मुलाला सांगितलं, तुझ्या हातामधलं ते हत्यार तू फेकून दे आणि स्वतःला सरेंडर कर. तो मुलगा पोलिसांना सांगत होता, मी त्यांना भरपूर विनंती केली, त्यांच्या पाया पडलो, पण त्यांनी माझा एकही शब्द ऐकला नाही. मी आज त्यांना मारलंय. पोलीस त्या मुलाला शेवटची वॉर्निंग देतात, तुझ्या हातामधलं हत्यार फेक आणि स्वतःला सरेंडर कर. पोलिसांनी शेवटची दिलेली विनंती तो ऐकतो, हातामधलं हत्यार फेकतो आणि स्वतः पोलिसांना सरेंडर करतो. आता इथून पुढे सर्व गोष्टीचा उलगडा होणार होता. पोलिसांनी त्या मुलाची चौकशी करायला सुरुवात केली. तू नंदिता, कश्मीना आणि तिच्या वडिलांवरती हल्ला का केला? त्यांचा आणि तुझा काय संबंध? पोलिसांनी जेव्हा तपास करायला सुरुवात केली तेव्हा समजलं हा मुलगा रिंटू शर्मा नंदिता ज्या कॉलेजमध्ये जात होती त्याच कॉलेजच्या लायब्ररीमध्ये हा असायचा. लायब्ररीमध्ये जी जी मुलं अभ्यासासाठी येतात त्यांचे सर्वांचे कार्ड बनवण्याचं काम रिंटू शर्मा या मुलाकडे होतं. रिंटू शर्माला जवळपास लायब्ररीमध्ये काम करताना 4 वर्ष झाले होते. नंदिता जेव्हा पहिल्यांदा लायब्ररीचं कार्ड काढण्यासाठी रिंटू शर्मा या मुलाकडे गेली, त्यावेळेस रिंटू शर्माला नंदिताला पाहून पहिल्याच दिवशी तिच्यावरती प्रेम झालं. तर पहिल्याच दिवशी रिंटू शर्माला नंदिताला पाहून अट्रॅक्शन झालं होतं. नंदिताने त्याला एवढा काही भाव दिला नाही, तिला फक्त लायब्ररीसाठी I card काढायचं होतं. पण रिंटू शर्मा हा मात्र नंदिताची सुंदरता पाहून पूर्णपणे पागल झाला होता. त्याला जिथे टाइम मिळेल, मग ते लायब्ररी असो, हॉल असो किंवा कॉलेजचं ठिकाण असो, त्या ठिकाणी तो नंदिताबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा, पण नंदिताने त्याला स्पष्टपणे सांगितलं, मला तुझ्यासंग बोलण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही, कृपया करून तू माझ्यासंग बोलत जाऊ नको. पण रिंटू शर्मा हा मुलगा एवढा पागल होता, त्याने तर तिला लग्नासाठीच प्रपोज केलं. नंदिताने मात्र त्याला स्पष्टपणे अगोदरच नकार दिला होता आणि त्याला यावेळेस स्पष्टपणे सांगितलं, तू माझ्यासंग बोलत जाऊ नको, तुझ्या बोलण्याची पद्धत मला आवडत नाही. नंदिताला वाटले होते, आपण जर याच्याबरोबर बोललोच नाही, याला भावच दिले नाही, एक ना एक दिवस तो आपोआप शांत होईल आणि माझ्यासंग बोलण्याचं बंद करेल. पण या रिंटू शर्मासारखी मुलं थोडे डोक्याने पागल असतात, ते कोणाचंही ऐकत नाही. ज्या गोष्टीच्या पाठीमागं लागले त्याच गोष्टीच्या पाठीमागं लागतात. तो कॉलेजच्या लायब्ररीमध्ये सर्व मुलांना ID card बनवून द्यायचा, त्यामुळे त्याच्याकडे सर्व मुलांचे ॲड्रेस आणि मोबाईल नंबर होते. असंच त्याने नंदिताचा मोबाईल नंबर काढला आणि नंदिताच्या मोबाईलवरती लग्नासाठी प्रपोज केलं, तिला वारंवार मेसेज केले. पण नंदिता मात्र या सर्व गोष्टीला कंटाळली होती, म्हणून तिने रिंटू शर्माचा नंबर ब्लॉक करून टाकला. पण ही गोष्ट इथेच थांबली नाही. त्याच्याकडं लायब्ररीचा सर्व ॲक्सेस होता, त्यामुळे त्याला सहजपणे नंदिताच्या घरचा पत्ता मिळाला. रिंटू शर्मा आपल्या वहिनीला बरोबर घेऊन नंदिताच्या घरी लग्नाच्या प्रपोजसाठी गेला होता. नंदिताच्या आई-वडिलांनी रिंटू शर्मा आणि त्याच्या वहिनीला स्पष्टपणे आणि शांतपणे सांगितलं होतं, नंदिता अजून लहान आहे, ती अजून शिक्षण करते, तिला भविष्यामध्ये आणखीन काही पुढे शिकायचं आहे, त्यामुळे एवढ्या लवकर आम्ही तिचं लग्न करू शकत नाही. हे सर्व शब्द रिंटू शर्मासाठी खूप जास्त त्रासदायक होते. नंदिताच्या आई-वडिलांच्या तोंडून हे शब्द ऐकल्यानंतर त्याला असं वाटलं, नंदिता आता कायमची आपल्यापासून दूर होणार, ती अगोदरच आपल्यासंग बोलत नाही. त्यानंतर तिच्या आई-वडिलांनी देखील लग्नासाठी नकार दिला. ही गोष्ट मात्र रिंटू शर्माला खूप खटकली. त्याने या गोष्टीचा बदला घेण्याचं ठरवलं. त्या दिवशी नंदिताचा पेपर होता. त्या दिवशी देखील रिंटू शर्मा नंदिताला भेटला होता. त्याने नंदिताला स्पष्टपणे सांगितलं होतं, तू माझ्याबरोबर बोलली नाही, मला लग्नासाठी नकार दिला नाही तर मी माझं स्वतःचं जीवन संपवून टाकेल. यावरती नंदिता त्याला स्पष्टपणे म्हणाली होती, मी तुझ्यासंग बोलत नाही, मला तुझ्यासंग बोलण्याची इच्छाही नाही, तू असला किंवा नसला मला काही फरक पडत नाही. कारण की या ठिकाणी नंदिता त्याच्यावरती प्रेम करतच नव्हती. रिंटू शर्मा हा जबरदस्तीने तिच्याबरोबर बोलत होता आणि तो एकतर्फी प्रेम करत होता. रिंटू शर्मा तर स्वतःला संपवणार होता, पण त्याने प्लॅनिंग चेंज केला. मुलगी आपल्याला भाव देत नाही, जी मुलगी आपल्याला विचारत नाही, मग तिला आपण का सोडायचं. त्याचा पेपर संपल्यानंतर कश्मीना, नंदिता आणि कश्मीनाचे वडील ही तिघंही पुन्हा घराकडे निघणार होते. त्या अगोदर नाश्त्यासाठी ते कॅन्टीनला गेले होते आणि त्याच ठिकाणी या रिंटू शर्माने तिघांवरती वार केले. या घटनेमध्ये कश्मीना आणि तिचे वडील तर वाचले, पण नंदिता मात्र वाचू शकली नाही. व्हिडिओ बऱ्याचशा मुली आणि मुलं पाहत असतील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणावरही एकतर्फी प्रेम करणं आणि त्याला जबरदस्ती करणं हे एकदम चुकीचं आहे. जर आपल्या बाबतीतही असं घडत असेल तर त्याला दुर्लक्ष करू नका. या जगामध्ये काही काही लोक असे आहेत जे आपल्या सांगण्याच्या पलीकडे वागतात.